navratri चालू आहे आणि navratri च्या अष्टमीला हा प्रसाद प्रत्येकाच्या घरी बनवल्याच जातो. जे लोक उपवास करतात ते सुद्धा बनवतात, जे करत नाही ते सुद्धा बनवतात. कारण अष्टमीला देवीला काळ्या हरभरे म्हणजे असे काळे चणे आणि हलवा हा प्रसाद दिला जातो. बरेच जण याच्यासोबत पुरीसुद्धा बनवतात. पुरी, चणे, हलवा असं नैवेद्याचं ताट बनवलं जातं. तर त्यामधलाच आज आपण मस्त असे लपलपीत चणे आणि गोड रसीला हलवा पाहूयात. तर सर्वात पहिले सुजीचा हलवा म्हणजेच आपला रव्याचा शिरा. तर रव्याचा शिरा बनवण्याची बरीचशी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. पण आजची रेसिपी जी आहे ना अगदी हटके आहे आणि अगदीच टेस्टी. ज्यांना कुणाला तुम्ही हा प्रसाद म्हणून जरी द्याल ना तरी ते मागून मागून परत परत खातील, याची गॅरंटी माझी. तर त्यासाठी एक वाटी बारीक रवा आपण एक वाटी दुधामध्ये भिजत घातला. आता इथे बघा, तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल, जाड रवा असेल तरी घेऊ शकता. मग दुधाचं थोडंसं प्रमाण तुम्हाला कमी जास्त करावं लागेल. तर ते आपण दहा मिनिटासाठी साईडला ठेवलंय. दहा मिनिटानंतर बघतोय एका गंजामध्ये मी त्याच वाटीने एक वाटी साखर घेतली आणि त्याच वाटीने चार वाट्या पाणी घालते. प्रमाण तुम्ही लक्षात घ्या, एक वाटी रवा आहे तो एक वाटी दुधामध्ये भिजत घातला. इकडे एक वाटी साखर घेतली, त्याला चार वाटी पाणी घालायचं. अगदी सोपं आहे, लक्षात पटकन राहील. तर पाहू शकता साखर विरघळेपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. याचा पाक वगैरे अजिबातही करायचा नाही आहे आपल्याला. नुसतं ही साखर या पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे. त्याने आपल्याला हलव्याला खूप मस्त असं टेक्स्चर येतं. इलायचीची पावडर घातलेली आहे. सोबतच इथे मी थोडासा रंग घालते, ऑप्शनल आहे, घालावासा वाटेल तर घाला, नाही तर पूर्णपणे स्किप करू शकता. केसर असेल तर केसर घाला, नसेल तर प्लेन हलवा ठेवला तरी चालेल. बघा रंग मी याच्यासाठी घातला की थोडासा फोटो चांगला निघतो, सुंदर दिसतो, प्रेझेंटेशन चांगलं दिसतं म्हणून. तर आता पाहू शकता साखर विरघळलेली आहे, छान अशी उकळीसुद्धा आलेली आहे. तर आता आपण हे साईडला काढून ठेवूयात. आता आपली पूर्वतयारी झाली हलव्याची. तर चला आता मेन कोर्सकडे वळूयात. आपण इकडे ठेवलेला आहे गॅसवरती कढाई. आता ह्या हलवा बनवताना शक्यतोवर जाड बुडाची कढाई घ्या, कारण रवा आपण दुधामध्ये भिजवलेला आहे आणि सोबतच कमी तुपामध्ये हलवा बनवत आहे, त्यामुळे हा तळेला चिटकतो. तीन चमचे तूप घातलं आणि आता जो दुधात आपण रवा भिजत घातला होता तो मिक्स करून घेतला, कारण कधी कधी खाली रवा बसतो आणि दूध थोडंसं वर येतं जर शिल्लक झालं तर.
तर आता आपण सर्व याच्यामध्ये घालून घेतलं आणि पाहू शकता सुरुवातीला घातल्या घातल्याच हे खाली चिटकायला लागतं, कारण तूप अगदी कमी आहे म्हणून. पण तुम्हाला जर जास्त तुपामध्ये हलवा बनवायचा असेल तर तुम्ही नक्कीच या स्टेजला तूप वाढवू शकता. पण कमी तुपामध्ये अगदी रसरशीत हलवा कसा बनवायचा हेच आपण आज पाहतोय, म्हणून मी नुसतं तीनच चमचे तूप घातलेलं आहे सुरुवातीला, पाहू शकता. एक ट्रिक आहे जे शेवटी बघूयात, ज्याने अगदी तुपातच काय हलवा भा-, बनवलाय असंच वाटेल, तर ती आपण शेवटी पाहूयात. आता आपण इथे रवा छान असा भाजून घेतलेला आहे. रवा व्यवस्थित भाजून घ्या, नंतरच हे साखरेचं पाणी त्याच्यामध्ये घालावं. थोडंसं पाणी घातलं, आता मिक्स करून घेऊयात, कारण लवकर याच्या गुठळ्या होतात, म्हणून सुरुवातीला जास्त पाणी घालून देऊ नका, म्हणजे संपूर्ण पाणी याच्यामध्ये घालू नका. सुरुवातीला थोडंसं पाणी घाला, ह्या गुठळ्या मोडून घ्या, मिक्स करून घ्या व्यवस्थित, नंतर उरलेलं साखरेचं पाणी याच्यामध्ये घालावं. ह्या छोट्या छोट्या टिप्स मी डिटेलमध्ये यासाठी सांगत आहे की तुम्ही पहिल्यांदा जरी हा प्रसाद बनवाल तरीही परफेक्टच हा हलवा तुमचा बनून तयार होईल. तर पाहू शकता सुरुवातीला थोडंसं साखरेचं पाणी घातलं, छान असं मिक्स केलं, आता संपूर्ण पाणी आपण याच्यामध्ये घालून घेतलं. आता या स्टेजला तुम्हाला असं वाटेल की बापरे आता हा चुकती की काय, खूपच पातळ झालं, तसं काहीच होणार नाहीये. मस्त हा मिक्स करा, जसा जसा आपला रवा शिजेल तसं तसं हे छान असं घट्ट होऊन येईल. आणि हा रवा रसरशीतच असतो, हा हलवा जो आहे हा रसरशीतच असतो, अगदी घट्ट नसतो बघा. चला मिक्स करून घेऊयात. आता पहा मस्त असं मिक्स झालंय, एकही गुठळी नाहीये आपल्या हलव्याला आणि शिजतोय छान मस्त असा खदखदून मस्तच. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करा, सतत चालवत याला शिजवून घ्यायचं आहे. आता हलव्याला एक माव्याचा टेक्स्चर यावं, छानसा रिचपणा यावा, यासाठी आपण एक इथे थोड्याशा दुधामध्ये तीन ते चार चमचे दुधाची पावडर घालून घेत आहे. आता इथे मोठा चमचा होता म्हणजे टेबल स्पून होता म्हणून मी दोन टेबल स्पून घातली. छोट्या चमच्याने घ्याल तर चार चमचे घाला किंवा मग दूध पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त नक्कीच करू शकता. दुधामध्ये आधी मिक्स यासाठी करतोय की हलव्यामध्ये त्याच्या गुठळ्या न होत, कारण दूध पावडर घातली की ते हलव्यामध्ये जाऊन त्याच्या गुठळ्या होतील, म्हणून दुधामध्ये आपण मिक्स करतोय आणि नंतर त्याच्यामध्ये घालतोय. पाहू शकता मस्तच. चला मिक्स करून घेऊया. कोणी कोणी navratri चे उपवास केले मला जरूर सांगा आणि तुमच्याकडे उपवास एक टाइम जेवण करून केल्या जातात की निरीक्षणाचे हे सुद्धा सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय हे जरूर सांगा, म्हणजे माझ्यासुद्धा लक्षात येईल की माझ्या रेसिपीज कुठपर्यंत पोहोचतायत. आणि तुम्हा सर्वांना एक प्रेमळ विनंती, रेसिपी जर आवडली तर प्लीज लाईक करायला अजिबात विसरू नका.
चला बघा, दूध पावडर जे आपण घातली होती दुधामध्ये मिक्स करून ते छान अशी मिक्स झाली आणि व्यवस्थित शिजतंय. आता या स्टेजला बघा, तुम्हाला जर घालायचं असेल तर डेसिकेटेड कोकोनट तुम्ही याच्यामध्ये जरूर घालू शकता, नाही तर काजू बदामची छानशी पूड करा आणि ती याच्यामध्ये घाला. मी दोन तीन चमचे अंदाजेच असे डेसिकेटेड कोकोनट याच्यामध्ये घातलेला आहे. काजू बदामची पावडरसुद्धा घालू शकता. आता शेवटची आणि महत्त्वाची टीप म्हणजे एक चमचा तूप या स्टेजला जरूर जरूर घाला, कारण आपण अगदी कमी तुपामध्ये हा हलवा बनवलेला आहे, त्यामुळे याच्यामध्ये तूप काही सुटलेलं नाही आहे, तुम्ही पाहू शकता. कारण तूप आपण नुसतं तीन छोटे चमचे तूप टाकलं होतं बघा सुरुवातीला, म्हणून या स्टेजला थोडंसं तूप घाला आणि मस्त असं काजू बदामाने गार्निश करा आणि मस्त असा लपलपीत आपला शिरा बनून तयार आहे. चला पटकन चणे कसे बनवायचे ते पाहूयात. अजिबातही याच्यामध्ये कांदा लसूण वापरला जात नाही, कारण नैवेद्याला बनवल्या जात आहेत. त्यासाठी रात्रीच मी हरभरे भिजत घातले होते, सकाळी कुकरला छान असे शिजवून घेतले. आता पाच मिनिटात आपले चणे बनवून तयार होतील बघा. गॅसवरती आपण कढई ठेवली, तेल टाकलं. आता किती प्रमाणात बनवत आहे त्यानुसार सगळं जिन्नस कमी जास्त करावं. हिंग, जिरं, मोहरी, सोफ आणि धने छान असे तडतडू द्यायचं. नंतर नमक टाकायचं चवीनुसार, अर्धे चमचा हळद टाकायची, दोन चमचे लाल तिखट टाकावं. आता आता उकडलेले हरभरे घालावेत आणि मिक्स करावं. इथे बघा, प्रसादाला जर अगदीच लहान मुली येत असतील, कारण नवरात्रामध्ये नऊ मुलींना कन्याला भोजन म्हणून बोलवल्या जाते, तर मग लहान असतील तर मग लाल तिखट अगदी कमी घालावं, म्हणजे ते छान व्यवस्थित खाऊ शकतील. आता बघू शकता मस्त आपण मिक्स करून घेतलंय. याच्यावरती घालायचं आहे आपल्याला एक चमचा धन्याची पावडर, एक चमचा आमचूर पावडर आणि अर्धा चमचा छोले मसाला. आणि सर्व जिन्नस छान असं एकदा मिक्स करून घ्या. अगदी सुकं वाटत असेल तर थोडंसं पाणी याच्यावरती घाला, अगदी जास्त पाणी घालू नका, कारण हे चणे सुखे बनवले जातात. रसरशीत ही उसळ नसते, कोरडी ही उसळ बनवल्या जाते. बघू शकता हलकंसं आपण याच्यावरती पाणी घालतोय, खूप जास्त कोरडं झालं होतं बघा, कारण लाल तिखट वगैरे घातलेलं आहे, ते जळू नये म्हणून थोडंसं पाणी घातलंय. आणि आता छान असे पाच मिनिटात आपले चणे बनवून तयार होतात. वाटत असेल तुम्हाला त्याच्यावरती कसुरी मेथीसुद्धा तुम्ही घालू शकता, पण नैवेद्यासाठी बनवतोय त्यामुळे मी जास्त काहीच या चण्यांमध्ये घालत नाही. तर मस्त असे आपले चणेसुद्धा बनवून तयार आहे आणि अशा द्रोणांमध्येच हा प्रसाद दिला जातो.
तर आपण तसेच सर्व केले आहेत. पाहू शकता हलवासुद्धा अगदी रसरशीत झालेला आहे. चणे तर मस्तच. हलवा कोणी म्हणेल का, अगदी तीन ते चार चमचे तुपामध्ये बनवलेला आहे. तर या अष्टमीला तुम्ही हा प्रसाद जरूर बनवा. चणे तर किती सोपे आहेत बनवणं तुम्ही बघितलंच. आणि हा हलवा तुम्ही अष्टमीलाच नव्हे तर कुठल्याही प्रसादासाठी जरूर बनवू शकता किंवा घरी गोड खावासं वाटत असेल, अगदी वेगळं काहीतरी करायचं आहे त्यावेळेसुद्धा तुम्ही नक्कीच हा हलवा बनवू शकता. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.